मधमाशांचं उपाययोजना ही मधमाशासाठी ही काय लगेच मधमाशा गोळा होणं असं आपल्या असं काही शक्य होत नसते. त्यासाठी आपल्याला पहिल्यापासून त्याची काळजी घ्यावं लागेल की काय करावं करणं गरजेचं आहे, काय नाही केलं पाहिजे. या दृष्टिकोनातून बऱ्याच वेळा आपल्या कांदा आपण जेव्हा लागवड करतो, कांदा आपण 1/3 कांदा कापतो आणि लागवड करतो, त्याच वेळेला आपल्या बाजूला सूर्यफुलाचं बी टोकणं, कराळाचं बी टोकणं, मोहरीची बिया टोकणं, झेंडूची रोपं लावणं, गाजराचे बी टोकणं, अशा काहीतरी क्रिया केल्यात म्हणजे हे जी फुलं आहेत, पिवळसर फुलं असलेली त्या झाडं, झेंडूची पिवळी फुलं असतात, मोहरीची पण पिवळी फुलं असतात, कराळाची पिवळसर फुलं असतात. फोटोमध्ये तुम्ही बघत असाल तर तुम्हाला फोटोमध्ये पहिल्या प्लॉटमध्ये झेंडूची लागवड केलेली दिसते, सॉरी तुम्हाला मोहरीची लागवड जास्त प्रमाणात केलेली दिसते. बाजूच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये दुसऱ्या जी ती कराळाची आहेत आणि पूर्ण बाजूनं झेंडूचं रोप लावणं किंवा सूर्यफुलाचे ताटवा लावणं, या दृष्टीने जर आपण जर लागवड केली आणि त्याच वेळेला आपलं कांदा बी फुलोऱ्यात येणं आणि ही झाडं फुलोऱ्यात येणं, झेंडू, मोहरी, कारळा असतील, सूर्यफुल असेल, गाजर असेल, तर त्यावेळेला त्या पिवळ्या फुलाकडं पहिल्यांदा मधमाशा आकर्षित होईल आणि आपल्या भागात कुठं पण असेल मधमाशी तर ते पिवळ्या फुलाकडं आकर्षित झाल्यामुळं ते आकर्षित होऊन आपल्या बागेकडं पहिल्यांदा येण्याचा ती प्रयत्न करेल. आणि जेव्हा ती आपल्या बागेमध्ये आली की त्यांना आपल्या ह्या फुलावरती फिरताना मग त्यावेळेला आपल्या कांद्याच्या बियावरती देखील फिरायला, कांद्याच्या फुलांवरती, आपल्या बोंडावरती फिरायला वाव मिळेल. आणि पर्यायानं मधमाशीसाठी एक चांगला उपाय म्हणून ह्या आपल्या ह्या फुलांची लागवड करण्याकडे लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद.